घ या अक्षराला आ, इ, ई, उ, ऊ हे स्वर जोडून तयार होणाऱ्या अक्षरांचं वाचन आणि लेखन पाहूयात. घ ला आता मी आ जोडते. घ ला आ जोडून अक्षर झालं घा. आता घ ला ई हा स्वर जोडून अक्षर तयार झालं घी. आता घ ला ई हा स्वर जोडून अक्षर तयार झालं घी. घ ला उ हा स्वर जोडून अक्षर तयार झालं घु. आणि घ ला ऊ जोडून अक्षर तयार झालं घू. आता ह्याचं वाचन बघा कसं करायचं. घ, घा, घी, घी, घु, घू अशा पद्धतीनं याचं वाचन करायचं. हे वाचन असं का करायचं, जेव्हा आपण चिमणी चिमणी हा शब्द सांगतो तेव्हा त्याचं वाचन कसं येणार आहे, ची म णी. मग मुलं जेव्हा श्रुतलेखन करत असतात तेव्हा त्यांना ऱ्हस्व ई आणि दीर्घ ई यामधील फरक समजावा, ऱ्हस्व उ दीर्घ उ मधील फरक समजावा, त्यामुळे त्याचं वाचन या पद्धतीनं घ्यावं. याच पद्धतीनं अक्षर.